जय जगदंब, नमो आदेश. मी तन्वीताई पुणेकर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते. सहर्ष स्वागत व सर्वांचे हार्दिक अभिनंदन सुद्धा. आज आपल्या गादीवरती प्रश्न उत्तराचे काही भक्त आले होते. त्यामध्ये एक भक्तही माझ्याकडे आले. आता भक्तांचा चेहरा किंवा भक्तांचं नाव मी इथे कोणाचंही सांगणार नाही किंवा कोणाच्याही विषयी मी इथे बोलणार नाहीये. भक्तांचे प्रश्न, प्रत्येक भक्तांचे असे प्रश्न असतात की घरामध्ये आर्थिक प्रॉब्लेम येणे, त्याचबरोबर घरामध्ये पैशा पाण्यामध्ये यश न येणे, घरामध्ये चिडचिड होणे, त्याचबरोबर घरामध्ये अशांतता वाटणे, त्याचबरोबर घरामध्ये आपले कोणतंही मन न लागणे, पैशामध्ये यश न येणे, घरामध्ये भांडण तंडण अधिक प्रमाणामध्ये होणे, याविषयी आपल्याकडे असा ताईंचा प्रश्न आला होता. त्याचबरोबर अशा प्र असा प्रश्न बरेच भक्तांना असतो, अशा प्रश्न बऱ्याचशा लोकांना असतो. यावरती उपाययोजना म्हणून आपण प्रत्येक लोकांना बांधणी कार्य, त्याचबरोबर यंत्रकार्य, त्याचबरोबर नवनवीन गोष्टीवरती मार्ग देत असतो. त्याचबरोबर आपण आज असाही व्हिडिओ करत आहोत की भक्तांना मार्गदर्शन, भक्तांची उत्तरं, प्रश्न उत्तरं, त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनलचे जे काही दर्शक आहेत, जे भक्त आहेत, यांच्यापर्यंत सुद्धा एखादा छोटासा उपाय पोचावा याकरिता आपण हा व्हिडिओ तयार करत आहोत. आता ज्या घरामध्ये असे काही प्रॉब्लेम्स असतात, ज्या घरामध्ये आर्थिक प्रॉब्लेम्स आहेत, निगेटिव्ह एनर्जीचा त्रास आहे, त्याचबरोबर घरामध्ये भांडणे अधिक होतात होतात त्याचबरोबर घरामध्ये खूप कलह निर्माण होतो, अशांतता वाटते, अशा लोकांनी काय करावं हे समजून घेऊ. सर्वप्रथम म्हणजे मंगळवार, शुक्रवार, अमावस्या, पौर्णिमा या दिवशी भक्तांना करण्यासाठी छोटासा उपाय आहे. हा उपाय म्हणजे प्रत्येक जणांनी घरामध्ये आणताना एक गायीची गौरी आणावी, म्हणजे गायीच्या शेणाची गौरी आणावी. ही गौरी आणताना जर तुमच्या इथे जर जर्शी गाय असेल किंवा गाव गावरान गाय असेल, ही जी असली तरी अतिउत्तम असेल. त्याचबरोबर गाईचं शुद्ध तूप आणावं. गौरीला आपण ठेवण्याकरिता एखाद्या जमिनीवरती शेण सारून घ्यावं किंवा जर तुमच्याकडे हवनकुंड असेल तर हवनकुंडामध्ये ही गौरी ठेवावी. गौरी ठेवल्यानंतर नरवार्य मंत्राचा एकशे आठ वेळेला जाप करत त्याच्यावरती तुपाची आहुती देत राहावे. म्हणजे कशा पद्धतीने, ओम ऐं ब्रीम क्लीम चामुंडाय विचे नम स्वाहा, ओम ऐं ब्रीम क्लीम चामुंडाय विचे नम स्वाहा या मंत्राचा एकशे आठ वेळेला आहुती देऊन ती गौरी पूर्णत्व जाळून घ्यावी. त्यानंतर त्या गौरीची जी काही राख राहते या राखेचा घरामध्ये पूर्णत्व शिंतोडा द्यावा. त्याचबरोबर घराच्या उंबऱ्यावरती त्याचं लेपन करावं, जेणेकरून घरामध्ये अशांतता, निगेटिव्ह एनर्जी, कर्जाचे काही गोष्टी, त्याचबरोबर करणीबाधेचे जे काही प्रकार असतील हे कमी होण्यास मदत होते. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक करा, त्याचबरोबर घंटाही दाबायला विसरू नका. आपल्या जर गादीवर तुम्हाला यायचं असेल तर येण्याकरिता आपला नंबर आहे त्र्याण्णव बावीस सोळा सोळा नव्याण्णव या नंबरवरती संपर्क करून गादीवरती येण्याची संपूर्ण बुकिंग प्रोसेस समजून घ्या. सर्वांना जय जगदंब, नमो आदेश.